नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज आपण आलो आहे अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सिंधुजना गाव घाट या गावामध्ये. तर आपल्याला बरेच दिवसातून इथे फोन चालू होते की शेतकऱ्यांचं बागाचं नियोजनच लागत नव्हतं. तुमच्यासमोर हा बाग आहे सध्या बघा. हे जे झाड दिसतंय आता हे झाड आहे, ह्या झाडाची हाईट माझ्या मते आठ फुटाची जवळपास हाईट आहे आणि घेर जो आहे तो चार ते पाच फुटाचा घेर आहे. आता हे झाड पाहिलं, त्याच्यानंतर हे झाड एक सात आठ फुटाची सिंगल सिंगल पतली पतली हाईट आहे आणि तीन चार फुटाचा घेर आहे. आणि तुमच्या एका मागच्या बाजूला जर पाहतो म्हटलं आपण तर बघा मागच्या बाजूला काही झाडं लहान मोठे लहान मोठे असे तुम्हाला दिसते आता. आणि हा बाजू हे उतार, ही जमीन अशी उतारपट्टा आहे. त्या कोपऱ्यात थोडी पावसाने माती वाहून गेल्यामुळं एक रान खडकाळ आहे, म्हणजे हलकं रान आहे, खडकाळ रानात पोटे आणि माती मिक्स रान आहे. त्यामुळं काय झालं की इथे मातीचं प्रमाण खूप कमी असल्यामुळं ही माती पावसाने वाहून त्या कोपऱ्यात गेली, तिकडे झाडं जरा चांगले बनलेले आणि वरवर जरा डाऊन आहे. तर आता हे झाडाचं वय तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इथे किती दुर्लक्षित झालेलं झाडं असेल हे. तर ह्या झाडाचं वय आज साडेसात वर्ष झालेलं आहे. सात वर्ष दोन तीन महिने आपण म्हणू, सव्वा सात वर्ष वय झालेलं आहे. तर सव्वा सात वर्षाच्या वयाच्या मानाने ह्या झाडाचं डेव्हलपमेंट हे आपलं जे अहिल्यानगरमधलं तुम्ही झाडं बघितले किंवा बाकीही जे विदर्भातले झाडं बघता त्या हिशोबाने हे चार वर्ष झाडं वाटतात. तर हे काय कारण आहे याच्यामध्ये, जे मी कायम सांगत आलेलो आहे, आंतरपीक. आपण जेव्हा झाडं रोपटे लावतो पहिल्या वर्षी, तर पहिल्या दीड वर्ष किंवा दोन वर्ष याच्यामध्ये तुम्ही कुठलंही आंतरपीक घेऊ शकता. हरभरा, मिरची आणि गहू हे पिकं सोडून तुम्ही कुठलेही पिकं घ्या. कपाशी पहिल्या वर्षी ठीक आहे, तूर पहिल्या वर्षी ठीक आहे, पण त्याच्यानंतर तूर कपाशी पण नको, कारण विदर्भामध्ये तूर पराठी होतेच, करतेच कपाशी हे करतेच शंभर टक्के. काही भागात तुम्हाला मी दाखवल की तिथे दहा दहा वर्ष झाडात तूर आणि कपाशी केली आहे, का तर बाग नाही फुटला, एक वर्षही वाट पाहायची त्यांची ताकद नाही आहे. बरं, हा झाला पुढचा विषय. तर आता इथे हे का चूक का झाली, आपण जे झाडाची हाईट किंवा आजपर्यंत सात वर्षामध्ये जे अहिल्यानगरमध्ये किंवा बाकीच्या भागामध्ये लोक दोन वेळा तीन वेळा बाग धरून दहा पंधरा लाख रुपये करतात, इथे एकदाही बाग धरण्यात आलेला नाही आहे. एकदाही बाग धरण्यात आला नाही, सात वर्षाला मोकळं सांभाळण्यात आलं आहे. तर याच्यामध्ये काय झालं, आंतरपिकं इतक्या मोठ्या प्रमाणात झाले, गहू तूर गहू तूर गहू कपाशी असे आलटून पालटून उन्हाळी पावसाळी दोन्ही पिकं घेण्यात आले. जे की आपण हे रान संत्र्याच्या नावाने लिहून ठेवलेलं आहे, दिलेलं आहे संत्र्याला दहा वर्ष वीस वर्ष तीस वर्षासाठी. तर ते आपण त्याचं हे थांबवलं, म्हणजे ते संत्र्याचा जो वाटा आहे, हे जो एरिया संत्र्याचा आहे ह्या घेऱ्यापासून आतमधला, इथं आपण जर पीक घेतलं कुठलंही दोन महिने तीन महिन्यावालं चार महिन्यावालं किंवा सहा महिन्यावालं जे आंतरपीक आहे, ते काय झालं की याचं न्यूट्रिशन सगळं त्या पिकाने घेऊन घेतलं. आणि हे आपलं हळूहळू घेणारं झाड की हळूहळू याला आपल्याला अन्नद्रव्य घ्यायचं आहे झाडाला, तर त्याच्यासाठी शिल्लकच राहिला नाही, त्याच्यामुळे याची ग्रोथ एवढी खास झाली नाही. आता आपल्याला या झाडांमध्ये शेतकऱ्याचं असं म्हणणं झालं, शेतकरी इथे आता सध्याच्या घडीला नाही आहे, पुढच्या वेळेस आपण दोन महिने जेव्हा ह्या झाडांचा व्हिडिओ बनवू बाग फोडल्यानंतर, त्यावेळेस आपला व्हिडिओ नक्कीच राहील त्यांच्यासोबत. तर आता शेतकऱ्यांनी मला इथे जे दाखवण्यासाठी बोलवलं आहे आणि आपल्याला आपली कन्सल्टिंग घेण्यासाठी बोलवलं आहे, तर कन्सल्टिंग घेण्यासाठी त्यांनी का बोलवलं की हे झाडं एक वर्षामध्ये डेव्हलप करायचे, बाग धरायचा नाही आहे. हे जो बाग आहे आपला हा धरायचा नाही, म्हणजे आंबेबाराचा धरायचा नाही, पण याला फक्त डेव्हलप करायचं आहे. तर आपण त्यांना सांगितलं की इथे आपण बाग धरून डेव्हलप करू. मोकळ्या बागेला वाढ होणं खूप कठीण असते. मोकळ्या बागाची मोकळ्या बागेची वाढ ही चार वर्षापर्यंत बेस्ट राहते, पण पाचव्या वर्ष शिरल्यानंतर त्याला फळ घेऊनच आपल्याला चांगली वाढ आणि घेर घेता येतो. तर शेतकऱ्याची जे अपेक्षा होती फक्त वाढ झाली पाहिजे आणि पुढच्या वर्षी बाग धरू, तर इथे आपण याच वर्षी बाग हा धरणार आहे. याच वर्षी याला एक कॅरेट, दीड कॅरेट किंवा अर्धा कॅरेटचा माल आपण आंबेबाराचा घेऊन याची डेव्हलपमेंट करणार आहे आणि पुढच्या वर्षापर्यंत हेच झाड आपल्याला दुप्पट वाढलेलं दिसणार. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला मेहनत कोणती करायची, जे मी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आंबेबहारासाठी आपल्याला जे स्टोरेजची आपण फवारणी करतो, त्या स्टोरेजच्या फवारणी करणार आहे आपण. त्याच्यानंतर याची आता काकरापाळी करून आणि रोटा मारून मेहनत करून घेणार आहे. त्याच्यानंतर जसा ताण बसेल, जे स्टोरेजची फवारणी मारल्यानंतर ताण कस कधी बसतो या वर्षी अजून फिक्स झालेला नाही आहे. आपण एक पंधरा डिसेंबरच्या आसपास तारीख फायनल करूया की पंधरा डिसेंबरच्या आसपास याला ताण बसेल आणि पंधरा डिसेंबरला पाणी फोडून आपण पुढच्या वर्षी ह्या भागात थोडं संत्रा लेट तयार होतात, विदर्भ भागात जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये लवकर तयार होते आंबेबहाराचं संत्र, तर इथे लेट तयार होते. तर आपण इथे म्हणू की सप्टेंबर महिन्यात आपण हार्वेस्टिंगला ते फळ आणू, पण ऑगस्ट महिन्यामध्ये तिकडे येते, इकडे नाही येत. तर अशा गोष्टीने आपण याला डेव्हलप करणार आहे. आता प जे विदर्भातील शेतकरी आहे यांचं मला एकच दोन गोष्टी खटकतात की आंतरपीक आंतरपीक हे चार चार पाच पाच वर्ष आंतरपीक घेतात, त्याच्यानंतर बाग फुटतो, बाग फुटल्यानंतर त्याचं हार्वेस्टिंग होते, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी बाग फुटत नाही, त्याच्या पुढच्या वर्षी बाग जेव्हा फुटत नाही तेव्हा आपण काय करतो, त्यात परत आंतरपीक घेतो, कारण बाग फेल गेला आहे. पण बाग फेल का गेला याचे कारण न शोधता आपण त्याच्यामध्ये त्याला ते आजारी झालेलं झाड असते, आजारी झाडाच्या ह्याच्यात त्याला मोकळी जागा दिली पाहिजे झोपायला. जे आपण आजारी पेशंटला जसं बेडवर झोपवतो, त्याला खाऊ पिऊ घालतो, त्या जो जरी तो कामावर जात नसला तरी पण, तसंच तुम्ही झाडालाही करा ना. झाडाने जरी फळ दिले नाही तरी त्याला जागा मोकळी द्या, त्याला पूर्ण अन्नद्रव्य प्रॉपर बनवू द्या, प्रॉपर खाऊ द्या, जागा हवेशीर मोकळी राहू द्या, तरच ते झाड पुढच्या वर्षी डेव्हलप होऊन त्याच्या पुढच्या वर्षी फुटेल. पण आपण बाग जर नाही फुटला तर त्या जमिनीचा पुरेपूर कस काढण्यास तयारी दाखव दर्शवतो तिथे. पुरेपूर जे त्याला जे न्यूट्रिशन प्रॉपर तयार करायचे एक वर्षामध्ये, ते न्यूट्रिशन तयार करता करता ते दुसरं पीक घेऊन घेते. तर या गोष्टी इथे चुकतात मला असं बघायला मिळालं. मी जे वर्धा किंवा म्हणजे तिन्ही जिल्हे झाले, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, नागपूर, वर्धा, ह्या चार तीन चारही जिल्ह्यामध्ये मला हीच पद्धत पाहायला मिळाली की दहा दहा पंधरा पंधरा वर्षाच्या झाडामध्ये आंतरपीक घेतलं जाते. तर आंतरपीक हे चार वर्षाच्या आत घ्या, चार वर्षानंतर तुमचा बाग दोन वर्ष जरी फेल होत असेल तरीही आंतरपीक घेऊ नका. आता शेतकऱ्याच्या मागे अडचणी भरपूर आहे की असं नाही की मी जे म्हणतोय आंतरपीक घेऊ नका, पण विषय काय असतो, एखाद्या शेतकऱ्याकडे दोनच एकर जमीन आहे, दोन एकरमध्ये संत्रा लागवड झालेली आहे, जर बाग फुटला नाही तर त्यांनी पुढं काय करायचं, म्हणजे त्या वर्षी त्यानं काय खायचं किंवा कसं त्याचा उदरनिर्वाह चालवायचा. दोन एकरमध्ये झाडच आहे आणि दोन एकरमध्ये त्याला आता संत्र्याचं पीक भेटणार नाही एक वर्षात. तर अशा वेळेस तुम्ही दुसऱ्याकडे म्हणजे लागवडनं शेती करू शकता, म्हणजे ती एक प्रॉब्लेम आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहे. पण त्या झाडांना एक वर्ष वाट पाहून दुसऱ्या वर्षी दुप्पट माल घेण्याची तयारी आपल्याला दर्शवावी लागेल, तरच ही शेती तुम्हाला परवडेल. नाही तर मग हे दरवर्षी दहा झाडं गेले, वीस झाडं गेले, बदलले लावले, बदलले लावले, ह्याच्यातच आपलं आयुष्य असं चाललंय. जे तुम्ही आता माझे पश्चिम महाराष्ट्रातले म मराठवाड्यातले जे व्हिडिओ बघता, एकरी दहा लाख, पंधरा लाख, आठ लाख, सात लाख असे उत्पन्न बघता, हे काय असं सहज शक्य होत नाही. त्याच्यासाठी त्याचा खर्च भरपूर असतो, पेशन्स भरपूर असतात आणि अंतर हे चांगलंच आहे, पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा, वीस बाय वीस हे अंतर चांगलंच आहे. पण हे काळाची गरज आली आता, अंतर थोडं कमी करा, म्हणजे एकरी तुम्ही दोनशेच्या वर झाडं लावण्याची कोशिश करा. आणि हवा बदलत्या हवामानामध्ये काय झालं आहे की बदलत्या हवामानामध्ये घन लागवड पद्धत ही काळाची गरज झालेली आहे. ही ओळखून आपल्या नातवंडासाठी झाडं न ठेवता तुमचं जे आयुष्य आहे, तुमच्या आयुष्यामध्ये जेवढं झाडं टिकतील, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष एवढंच टिकवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते झाडंही चांगले राहतील. आणि नंतर तुम्हाला वाटलं पंधरा वीस वर्षामध्ये झाडं खराब झाले तर बा काढून टाका, दुसरा लावा. अशाने झाडंही नवी नवीन राहतील दर वीस वर्षानंतर आणि तुमचं उत्पन्नही प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक पिढीला ते उत्पन्न प्रॉपर घेता येईल. नाहीतर आपा पुढे मागची पद्धत अशी होती की चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाडं टिकले पाहिजे, पण चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्षासाठी आता वातावरण तसं राहिलेलं नाही आहे. खूप अति पाऊस पडतो, अति थंडी, अति उन्हाळा, आणि उन्हाळ्यातही पाऊस पडतो, याच्यामुळं वातावरण खूप डिस्टर्ब झालेलं आहे. वेगवेगळ्या किडे वाढलेले आहे. हे जे बघा आता तुम्हाला मी दाखवतो, हे आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं, हे जे पानं खाल्लेले आहे ही किडी क किडी कंट्रोलच होत नाही आहे. ही ऑस्ट्रेलियन विविल जो किडी आहे, व्हाईट कलरचा आहे, तो ढेकणासारखा प्रकार आहे, तो दर एक आठ ते दहा दिवसाला फवारणी मारली तर कुठेतरी कंट्रोल होतो, नाही तो कंट्रोलच होत नाही, कुठल्याही भारी औषधांनी कंट्रोल होत नाही. तर याला मग आपण कंट्रोल होत नाही म्हणून थोडा सोडून द्यायचं, पण याच्यासाठी खूप खर्च करून आपलं खर्च वाढवणार आणि नंतर आपण कर्जबाजारी होणार. तर अशा गोष्टी टाळावं लागेल, असे प्रॉब्लेम फेस करायला लागू राहिले. त्यामुळं आपल्याला हे लवकरात लवकर लवकर चौथ्या वर्षी पीक धरणे, चौथं पाचवं दहा वर्ष बारा वर्ष पीक घेणे, त्यानंतर झाड म्हातारं होते, म्हातारं झाल्यानंतर त्या झाडाला कमी कमी करता करता बाग काढून ठेवणे, असा आपल्याला पुढचा प्रयत्न करावा लागेल. आणि ज्यांची आता वीस बाय वीसची लागवडीची तयारी आहे त्यांनी थोडं विचार करावा की घन लागवड पद्धत करू शकतो का. घन लागवड पद्धत म्हणजे काय की पाच बाय पाच आठ बाय आठ नाही, जे आंबा लागवड आता होते तशी घन लागवड म्हणजे तुम्ही चौदा बाय चौदा, दहा बाय पंधरा, दहा बाय अठरा, बारा बाय पंधरा असे अंतरं करा. पन्नास झाडं जास्त लावा, पन्नास झाडाचं उत्पन्न दरवर्षी वाढेल तुमचं. दहा वर्ष पन्नास झाडाचं उत्पन्न वाढणं म्हणजे एक दहा ते पंधरा लाख रुपये त्या दहा वर्षात आपले वाढणे आहे. तर अशा पद्धतीने शेती केली तरच ही शेती परवडणार आहे. संत्र्याचे बाजार असेच एक वर्ष डाऊन एक वर्ष वाढीव राहणारच आहे, पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे की कोणत्या वर्षी आपल्याला कसा विकायचा आहे. आणि मार्केट सगळ्यात महत्त्वाचं मार्केट. शेवटचा टप्पा आता तुम्हाला मार्केटचा सांगतो की शेतकऱ्यांनी स्वावलंबी होऊन स्वतः माल विकण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. स्वतः माल विकला तरच कुठंतरी आपण माल आपला चांगल्या रेटने विकू शकतो. मलाही मान्य आहे, मार्केट मला कमेंट्स पण आली की पुण्याला, पुणे मुंबई, मी जे सांगतो पुणे मुंबई किंवा बाकी नाशिक वगैरे साईडला विकायचं, तर मान्य आहे की अमरावती आणि पुण्याचं अंतर सातशे आठशे किलोमीटर आहे जवळपास, सहाशे सातशे किलोमीटर. तर सहाशे सातशे किलोमीटरवर माल नेणं तेवढं सोपं नाही आहे, पण कुठेतरी ते करून बघावं लागणार आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणात करून बघावं लागणार तरच ते तो सक्सेस होईल. नाहीतर आपण आजचे जे व्यापारी वर्ग आहे इकडचा खूप भयानक लुटतोय शेतकऱ्यांना, म्हणजे इतक्या प्रमाणात की तीनशे रुपये चारशे रुपये कॅरेट ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये जेव्हा रेट पन्नास साठ रुपयाचा किलोचा होता तेव्हा तीनशे चारशे रुपये कॅरेटने जात होता. मी जळगाव जामोद झालं, अकोला झालं, या भागातले बरेचसे जवळपास यावर्षी दोन तीन हजार कॅरेट अहिल्यानगरला आणून त्यांना गाडी पोलवायला लावली आणि तिथे विकले. त्यांना सातशे आठशे रुपये कॅरेटचा भाव भेटला, जो तिथे तीनशे रुपये कॅरेट मागत होते. आता भले रेट वाढलेले आहे, पण त्यावेळेस एवढं मार्केटमध्ये फळ नसताना जर असे रेट मागतंय आणि शेतकऱ्यांना पर्यायच नाही कुठे विकायचा, कारण अकोला मार्केट नाही, नागपूर मार्केटचा कचरा झालेला आहे. तर अशा गोष्टी विक्री सगळ्यात महत्त्वाची आहे.
मी असं म्हणत नाही की शेतकरी ना अडाणी आहे. संत्र्याचा शेतकरी विदर्भातील सर्वात हुशार शेतकरी आहे, त्याला सगळ्या रोगाबद्दल माहिती आहे, जमिनीच्या स्ट्रक्चरबद्दल माहिती आहे, पण हे विक्रीमध्ये सगळ्यात मोठी अडचण येत आहे आणि पाणी देण्याच्या पद्धती चुकते. तर या गोष्टीत ज्यांना ज्यांना त्या अडचणी फेस करावं लागते ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपलं प्रायव्हेट कन्सल्टिंग घेऊ शकता. प्रायव्हेट कन्सल्टिंगसाठी आपण प्लॉटला व्हिजिट देऊन प्रॉपर सल्ला देऊन त्यांचं स्ट्रक्चर चेंज करू श करून देतो आणि त्यांना पुढची काय तयारी करायची हे सगळी माहिती देतो आणि जे त्याचे चार्जेस आहे ते तुम्हाला कमेंट्समध्ये किंवा फोनवर सांगितलं जाईल. बाकी काही अडचण असल्यास कमेंट्स करा, तुमचा गावाचा ॲड्रेस सांगा, त्या गावात आपण कुठे कुठे काम केलं ते सांगूया. चला, धन्यवाद.